काम स्टेजवर काम करत असताना समजा म्हणजे कलाकाराला कुठलं संरक्षण नाही आणि स्टेजवर काम करत असताना काय अपघात झाला, घातपात झाला तर ते कलाकारांना बघायचं.
नाही.
खरं तर आपल्या प्रेक्षकांसाठी खास सांगावं वाटतं की पाडव्याच्या दिवशी स्टेजवरनं पडून हात मोडला या माणसाचा आणि असा कलाकार सध्या घरात बसून आहे. काय काय झालं, काय प्रसंग होता तो हात मोडला तो?
कार्यक्रमात माझी कॉमेडी होती. कॉमेडी करत असताना मला एक अशी खोंबाडी आणली, खोंबाडी आणते ती. मग त्याच्यानंतर मी अशी टाळी घेतली आणि ती खाली पडलो, चड्डीत पाय अडकून शेना अँगल होता स्टेजचा, त्याच्यावर पडलो मी.
कुठल्या गावात झाली?
आ, अ, पुणे जिल्ह्यात झालं, पुणे जिल्ह्यात झालं.
पुणे जिल्हा. आता काय सांगितलं डॉक्टरांनी, काय सांगितलं?
डॉक्टरनं काही तर माझं ऑपरेशन केलं, मला रॉड टाकल्या, तर योजनेत बसलोय, दुसरं काय नाही.
बरं,
पण दुसरं काय आणि चालूच आहे आपल्या इकडे तिकडे योजना. डॉक्टरने सांगितले महिनाभर थांबा. आज आठ तारखेला झालं माझं ऑपरेशन, नट बोल्ट टाकले ती मला. परंतु मला कोणी काय मदत नाही दिली, काय नाही, ती कोणाला मागायची पण नाही.
त्यावेळेपासून घरीच आहे.
मी घरीच आहे बसून शिना. मला मग जागरण गोंधळाच्या पार्ट्या येते, त्या तमाशाची स्थिती आहे, पण मी मला कापडच घालता येत नाही, ते मी निवांत घरात बसून आहे.
किती अवघडच आहे बघा, म्हणजे जगाला हसवायचं पण आपलं दुःख कोणाला सांगायचं तर घरात बसून राहायचं. इतकी दुर्दैवी कथा कलाकाराच्या जीवनामध्ये येऊ शकते. जी ॲक्सिडेंट झाला त्यांचा, पाच सहा माणसाचं कुटुंब आहे आणि कमवणारा एकटा कलाकार, तोही अपघात झाला, हात मोडला, पायात खोब हाताच्या खोब्यामध्ये रॉड टाकलेत, एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे. आणि जर कुणाला हे सगळं बघून जर कलाकाराला तुम्हाला मदत करावी वाटत असेल, गोविंद पाटोळे यांना, विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे यांना जर मदत करावीशी वाटत असेल तर तुम्ही त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न हा त्यांचा मुलाचा विजय गोविंद पाटोळे यांचा नंबर आहे. या नंबरवरती फोनपे गुगल पे करू शकता आणि त्यांना आर्थिक मदत करू शकता. नंबर तुम्हाला आणि एकदा सांगतो, त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न, विजय गोविंद पाटोळे या नंबरवरती फोनपे करून आपण मदत करू शकता. नमस्कार, पंढरीचा परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण सातत्यानं शैक्षणिक, सामाजिक, कृषी क आणि कला क्रीडा क्षेत्रामधील अनेक मान्यवरांच्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातूनच आज पंढरपूर येथे जे जुने ज्येष्ठ तमाशा कलावंत माननीय गोविंदजी पाटोळे यांच्या भेटीसाठी आलो आहोत आणि त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कारण एक काळ असा होता जो महाराष्ट्रभर गाजलेला काळ, बहिणीची पितळी नावाचं एक बाय दोन बायका आणि फजिती ऐका नावाचं कॅसेट जे तुफान चाललं, नंदा पाटोळे आणि गोविंद पाटोळे ही जोडगोळी तुफान व्हायरल झाली. महाराष्ट्रामध्ये बाबा महाराज सातारकरांच्या कॅसेटपेक्षा कॅसेटचं रेकॉर्ड मोडून ब्लॅकने कॅसेट विकली जायची आणि त्या काळामध्ये प्रसिद्धीच्या झोतात होते. तर त्यावेळेपासून तमाशा कलावंत जे काम करतायत तमाशामध्ये त्यांचा आपण जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आता पूर्वीचं जीवन, आताचं जीवन कशा पद्धतीचं आहे ते पाहण्याचा प्रयत्न करू आणि मुलाखतीला सुरुवात करू. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव गोविंद विश्वनाथ पाटोळे तावशीकर.
आता आपल्या प्रेक्षकांसाठी तुमचा म्हणजे त पूर्वीपासूनचा जो प्रवास आहे, जीवन प्रवास आम्हाला ऐकायचा आहे. बाबा तमाशा लहानपणापासूनचा प्रवास आम्हाला सांगा, तमाशापर्यंत कसा पोहोचला तुम्ही?
मी लहान होतो, मला काय आठवत नव्हतं. लहानपणी माझे आई वडील वारले. वारल्याच्या नंतर चुलत्या मालत्यानी माझा सांभाळ केला आणि मी असाच आपलं कुठं कुठं भंगार संगार गोळा करून शिना जगायचो. लहानपणी म्हणजे काय, म्हणजे अनुभवच नव्हता कुठला काय आणि आधार नव्हता. आई वडील तर मी काय बघितलीच नाही ती. माझी जन्मनोंद देखील नाही महाराष्ट्रात. शिक्षण तर माझं काहीच नाही. मग आपलं मला इथं चुलत्या मालत्यापाशी ठेवलं. मग माझ्या माझ्या एका चुलत्यानं मला नेऊन तावशीला सोडलं. तावशीला सोडलं, मारुती पाटोळे म्हणून शिना होता. मग त्यानं काय केलं, राहायचो आपलं त्यांच्यापाशी राहिलो राहिलो. मग शेवटी म्हणला तू मला नेऊन शिना ती ओळखीचा एक शेतकरी होता, त्या शेतकऱ्याच्या म्हशीवर ठेवलं मला. मग त्या त्यांच्याच भावाच्यात माझा बंधुराज नंदा पाटोळे माझ्या आधी त्यांना तिथं त्यानं गुरावर ठेवलं होतं मारुती पाटोळ्याने. आणि नंतर मला त्याच्या धाकट्या भावाच्यात मला चाकरी ठेवलं. मग आम्ही दोघं पण एका गोळा मिळान राहायचो तिथं. राहिलो राहिलो राहिल्याच्या नंतर पुन्हा आम्ही दोघं पण गुरावरनं निघून आलो. असंच पळून आलो आम्ही निघून शिना. मालकाचा एक मुलगा होता हरी म्हणून शिना. ती एक दिवशी म्हणलं आपण जायचं, आपण काशीगावची यात्रा आणि यात्रा बघायला जायचं आहे म्हणलं. मग त्यावेळेस जायचं पळून, पैसा तर नाही, पैसा तर नाही आणि गावातनं तर यायचं काशीगावच्या यात्रेला. यात्रेला यायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही निघालो, पण रात्र होती, इतक्या रात्र आवराचं जायचं कसं. मग आम्ही पोती घेतली आपली ज्वारीची पोती तिघाला तीन, आणि मारुतीच्या देवळात मारापुरात आलो आणि तिथं वाळू होती. त्या वाळूवर आम्ही पोत्यात खुटवं घालून शिना झोपलो. त्या काळात हातराय पांघराय नव्हतं, टावेल कानाला नाही, नुसते अंगावर चढी आकुडकी चडी तर माझ्या तर अंगावर होते. आणि आकुडका शर्ट आपलं गुरामागं काय कापडं का चोपडं, आम्हाला आम्हाला कापडं तर बघायच मिळाले नाही ते. मग आपलं तिथनं कसं तर काशीगावला आलो. काशीगावात आल्याच्या नंतर मग मला पंढरपुरात सोडलं. रोहिणा पाटोळे म्हणून शिना आमचा चुलता होता, ती नगरपालिकेत कामाला होता, बैलगाडी आणत होता तवा. तवा अपार्टमेंट इथं होतं खड्डा, जुना खड्डा म्हणजे मायला पेला टाकायचे, बैलगाडीनं खात वापराय वा आणायचे, कुंड भरून शेणा टाकायचे. मग त्याच्यापाशी राहिलो चार दिवस. राहिल्याच्या नंतर पुन्हा मला वामन पाटोळेने मेंढापूरला नेलं. मेंढापूरला नेल्याच्या नंतर मग तिथं मला सांभाळलं. मग सांभाळल्याच्या नंतर त्यांनी पार्टी काढली. आमच्या दोन्ही बहिणी छाया आणि माया वामन पाटोळेची बहीण आणि छाया माझी सखी बहीण. पण वामन पाटोळे सक्क चुलत भाऊ, त्यांचं वडील आणि आमचं वडील सक्क भाऊ भाऊ. मग आता ते असल्यानंतर भाऊनं तमाशा काढला आमच्या भावानं वामन पाटोळे, छाया आणि माया पाटोळे, मेंढापूरकर लोकनाट्य तमाशा मंडळ. मग ह्यात बैलगाडीनं आपली तिकडल्या साईडला फिरायची. मग मी तिथं राहिलो. राहिल्याच्या नंतर तिथला गोविंद गोविंदवांग म्हणून शेना म्हणत होती, पाटोळीच पण त्याचं आडनाव, म्हणजे आमचा चुलता. मग त्या चुलत्यानं मला नेलं रामशीच्या मळ्यात, मला गुरावर ठेवलं रामशीच्या जाधव मेंढापुरात जाधववाडीला.
मेढापूर.
पाच जण भाऊ होती रामोशी, त्यांच्यात ठेवलं. भाकरीवर नुसतं भाकरीवर, पैसा नाही आम्हाला बघायला, पगार नाही, पैसा असा बघायलाच मिळत नव्हता. आम्ही एक एक टायमाला काय करायचो, ज्वारी आपली ज्वारी आल्याच्या नंतर त्या टोपी चोळायचो आणि ज्वारी ती नेऊन शिना दुकानदार आली काय ती काहीतरी दहा पंधरा पैसा आलं म्हणजे त्याची डाळं गुळ खायचं आपलं हौसनं. ती पण मालकांना कोणाला कळू द्यायची नाही, कोणाची पण ज्वारी आपली वाळलेली. असं दिवस काढलं, पैसा असा बघायला मिळत नव्हता. मग रामोशाच्यात राहिलो. राहिल्याच्या नंतर पुन्हा बाबा काही दिवसानं ही तमाशा आला. मग मला गाठ घ्यायची म्हणून शिना मी आपलं तिथनं रामोशाची माणसं येऊ देईना ती मला येऊ देईना ती. मग तितक्या राता बारा एक वाजता इजा कडकड होत्या इकडं तिकडं. आणि ते आमचा चुलता ती गुरावर होता, तिथं गुरं हाकत होता आमचा चुलता. मग ती आलं निघून शिना गोविंदा मांग आणि मला तिथंच ठेवलं. मला काय येऊ दिलं नाही. तीन बैलाकडं होता आणि मला गुरं होते. माझं जवळजवळ दहा अकरा गुरं रामोशीच्या गुरावर गोविंदा मांगानं मला गुरावर ठेवलं. आयला म्हणलं ही पोटानं मरायला लागलंय, याला निदान कुठं तर गासभर खायला मिळेल म्हणून शिना सांगितलं आमच्या भावाला. आणि मला नेऊन शिना त्यानं रामोशीच्या गुरावर ठेवलं जाधववाडीला. पाच जण भाऊ भाऊ होते, त्यांनी चांगला जीव लावला. मी गुरं देखील चांगली सांभाळायला लागलो. मला घरातल्यावानी मला सांभाळायची ती, पण पैसा तेवढा बघायला मिळत नव्हता त्या काळात आम्हाला. मग पुन्हा असं करत करत झालं इकडं तिकडं, माझं पण मन रमलं. पण एक दिवशी घरी मेंढापूरची यात्रा म्हणून शिना यात्रेनिमित्त छाया मायाचा तमाशा आला. वामन पाटोळे ते बैलगाडीनंच फिरत होते. आल्याच्या नंतर ती थांबली. थांबल्यावर मला कळालं, आला का गोविंदा म्हणली तमाशा आला आहे छाया मायाचा, तुझ्या बहिणीचा तमाशा आला आहे. मला त्यांचं तोंड बघू वाटलं. लय दिवस मी नव्हतो त्यांच्यापाशी, जवळजवळ वर्षे दोन वर्षे त्यांच्याकडे होतो, गुरावरच होतो मी.
मग आपलं मी गेलो त्यांची गाठ घ्यायला. मला जाऊ देत नव्हती तर मी बारा एक वाजताना वारं कावदान होतं, जाऊ देत नव्हते म्हणून ही सगळी सामसूम झाल्याच्या नंतर मी तिथनं निघून आलो, चालत आलो तिथनं जाधववाडीवरनं मेंढापूरला जवळजवळ नाही म्हणलं तर चार पाच किलोमीटर चालत आलो. त्यावेळेस काय भीती वाटत नव्हती, मस्त अंधार गुडू पण काय नाही, रानावानात फिरलेलो मी. आलो बाबा, आल्याच्यानंतर राहिलो रातच्या रात का सकाळपारी मला म्हणली तू कसा का आला? आलो बाबा म्हणलं. आल्यानंतर थांबलो, बहिणीनं मला आपलं चांगलं सांभाळलं, इकडे तिकडे आंघोळी पांघोळी घातली. त्यानंतर म्हणले आम्ही तितक्यात वामन पाटोळे आणि नंदा पाटोळे यांना त्यांचं नाव नव्हतं, परंतु ती एक कलाकार आहे ती म्हणून शेन असं कळालं. हरिभाऊ आणवेकर त्यांची मुलं, त्यांचे पार्टीला ह्यांना तमाशाला नेलं तिकडं. रत्तमुत्तम हरिभाऊ आणवेकर आणवीकरायच्या तमाशाला नेलं तिकडं.
आणि
नेल्याच्या नंतर मग गेली कोण कोण? माझी बहीण कांता, नंदा, माया, कालिंदा, राजूबा आमची भाऊजय, राजाबाय, बाळू पाटोळे आणि माया पाटोळे ही सगळी गेली. मला तिथंच गुरावर ठेवलं. ठेवल्यानंतर काही दिवसानं वामन पाटोळेने मला एक दहा शिरड घेऊन दिली. मला रामोशीच्या गुरावनं काढलं आणि मला गोविंदा मांगाच्या घरी ठेवलं मेंढापुरात. मग आपले मी ते गुराचे आपलं जो आपला शिरडं करडं सांभाळी. मला दहा घेऊन दिली ती मी खंडीभर शिरडं केली ते, कारण शर्डातलं माहिती पडलं. शिरडं राखोळी घेतली मी. मग राखोळी घ्यायचो आणि ती दहा पंधरा पंधरा रुपये लय झालं मला महिन्याला द्यायचे एक शिर्डी सांभाळली का. मग ते आपलं पंधरा रुपये पंधरा दिवसातनं त्यातलं काय दहा पाच रुपये घ्यायचं आणि दहा पाच रुपये पुन्हा ती मला द्यायची, एकदम पण पैसे देत नव्हती पंधरा रुपये. असं करता करता भावाचं नंदा पाटोळ्याचं आणि वामनचं काहीतरी काहीतरी भांडण तांडण तिकडं तमाशात झालं. तमाशा झाल्यानंतर तो निघून आला, तमाशातनं एकटाच निघून आला. आमच्या बहिणीला कांताला पण तिथंच ठेवली भाऊ पैसे. मग भांडणं कशासाठी झाली काय मला माहीत नाही. मग आल्याच्या नंतर माझ्यापाशी आला मेंढापुरात, आधी बहिणीपाशी आला. तेव्हा आमची बहीण कांता आपलं छाया आणि आमचा मेहुणा मधुकर गुंडापा सीतापराव माझा मेहुणा, ती तावशी करायच्या तमाशात होती. म्हणजे कारण आमच्या गावात दोन तमाशे, संदीपान तातना तोकना सातपुती म्हणून यांची पार्टी, दोन समाजाचे दोन तमाशे. मग त्यांच्या तमाशात आमचा मेहुणा आणि बहीण, बहीण डान्सला आणि मेहुणा पेटी वाजवायला असायचा, पेटी मास्तर त्यांच्या पार्टीचा. मग ती मी पंढरपुरात जाऊन येऊन राहायची तावशीला. मग राहिल्याच्या नंतर मग मला गुरावर ठेवलेल्या शेरडावर, मग तिथं बहिणीपाशी आला पंढरपुरात. पंढरपुरात आला तर म्हणली तू कसा का आला? तर असं झालं तसं झालं, भांडण झालं तांडण झालं. मग त्याला माहीत होतं मला मेंढापुरात सोडल्याला. मग ह्यानं काय केलं, दुसरी कलाकार त्याच्या कानाला लागले. हे आपल्या गौतमी दिली तमाशे भाकरीवरचं का नाही झाडाखाली थांबायची, कुठली खेड्यापाडीची यात्रा आली का जायची. मग त्यावेळेस एक पार्टी होती तिथं, वामन मास्तोर म्हणून शिरगावकर, त्यांची पार्टी होती. मग त्यांच्या पार्टीतली काय कलाकार म्हणजे आमचा तात्या म्हणा, तात्या म्हणजे नेपतगावचा लक्ष्मण मस्के म्हणून त्या तमाशात होता. मारुती म मारुती म्हणून शेन मारुती मामा म्हणून होता. मग ती तमाशात सोंगाडे ओळखीची माणसं. मग ती तिथं ह्यांच्यापाशी गेला. गेल्यानंतर त्यावेळेस आमचं बंधुराज सोंगाड पण करत होता नंदा पाटोळे. मग त्यांच्या तमाशात त्याला नेलं. नेल्याच्या नंतर सुपारी धरायला गेली. सुपारी धरायला गेली होळ कवटळी. होळ कवटळी होळ्याचा पाडवा असतो, गुढी पाडवा. पाडव्या दिवशी सुपारी धरायला गेल्याच्या नंतर सुपारी धरली. काय त्या काळाचे दोनशे रुपये त्यांना दिला असेल. तेव्हा इष्टीनं जायचं इथनं पंढरपूर हमाली इष्टीवर सामान चढवायची आणि त्यांना दहा पाच रुपये हमाली द्यायचे. तिथं गेल्यावर आम्ही उतरायचं स्टॉपला. स्टॉपला उतरायचो तो सामान आणि तिथनं पुन्हा बैलगाड्या गावाला यायच्या. मग बैलगाडीनं आपलं त्या गावात जायचं. काय तवा टेंब नाहीतर पन्ना पन्नास ती बल असते ते बल बारकं पन्नास होलचेचं तसलं बल लावायचं. एक दोन बल लावलं का तमाशा चालू झाला. मग सुपारी दिलेली दोनशे रुपये ते आमच्या भावापासनं पैसे संपलं नंदापासनं. मग आता कलाकार तर गोळा झाली पंढरपुरात, गौतमी दिली. तिथनं काय छकड्यानं स्टँडवर जायचं आहे. तेव्हा टांग्या स्टँडपाशी छकडं मिळायचं. दहा पाच रुपये दिलं म्हणजे ठेक छकडवाला नेऊन सोडायचं स्टँडला. मग ह्यानं ठरलं जायचं पण पैसा नाही, कुठल्याच कलाकारापाशी पैसा नाही, चहा प्याय देखील पैसा नव्हता. मग नंदा पाटोळ्यानं काय केलं, सत्तारभाई म्हणून नाही तर पांढऱ्या डोल्यापाशी सायकल दुकानदार, तिथली सायकल घेतली, भाड्यानं घेतली. कलाकार असल्यामुळं त्याला ओळखीमुळं दिली तिथल्या तिथं. मग त्यानं आणि नवी लुंगी घेतली होती पाडव्या दिवशी. आणि बहिणीनं आपल्या छायानं पोळ्या केलत्या, एक दोन पोळ्या बांधल्या, सायकल घेतली आणि पकालपूरवरनं नंदा पाटोळे माझ्यापाशी मेंढापुरात आला, भेटायला आला.
तुम्हाला भेटायला.
मग मला विचार विचारायला आला तेव्हा मी शेरडं सोडून शिना आ इकडं ह्याच्याकडं वा गेलतो मी का बोसपाटीकडं, चिलाच्या वाडीकडे गेलतो.
हो.
चिलाच्या वाडीच्या वाड्यानं आपलं शेरडं करडं चारत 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 आपलं गेलतो रानामाळानं आपलं वाड्या वाड्याने वाड्या वाड्याने. मला सवय शेरडांना चांगलं त्या जातीला अशील खायची सवय. मग नेली बाबा. नेल्याच्या नंतर हे आला. आल्याच्या नंतर विचारलं आमच्या चुलत्याला, गोविंद्या, तर म्हणली गेला शेरडं सोडून सकाळी. तर कुणीकडे गेला? तर म्हणली चिलाच्या वाडीकडे गेलाय. म्हणलं असंच हे बघ इथनं म्हणला चिलाच्या वाडीनं. मग ती सायकल घेऊन मला हुडकत आला. आल्यानंतर नेमका गावलो. मग त्यावेळेस आमचा भाऊ बाळू पाटोळे, भिकू पाटोळ्याचा पोरगा, तीन आम्ही दोघंच, तो चुलत भाऊ आमचा. त्याची एक गाय असायची आणि एक शिर्डी असायची आणि माझी ही शिरड असायची.
बघ आम्ही दोघंजण भाऊ भाऊ, तो पण सख्खा चुलत भाऊच आमचा, पण आम्हाला आम्ही गुरावरच होतो. मग आपलं सांभाळायचो. मग ती नेमका तिथं आला, मला म्हणला अरे गोविंद्या गोविंद्या म्हणला. आम्ही म्हणलो तू कसा काय तमाशाला होता? म्हणला आलो म्हणला तमाशातनं निघून शिना काय करू माझं जमना म्हणला. मग म्हणलं आता इकडं कसं काय काय करतोस म्हणलं. काय नाही म्हणलं आलो ह्यो मला पोळ्या आणल्या त्या दोन, खावा एवढ्या दोघंजण. आपलं झाडाखाली बसलो, आम्हाला पोळ्या चारल्या, शिरडा अडवली, तिथं झाडाखाली बसवली आम्ही. पाणी पिलो, तिथं एक विहीर होती, त्या विहिरीत पाणी पिलो मी आणि बाळो. पेल्याच्या नंतर बाबा पुन्हा त्यानं मला सांगितलं, वंद्या मला म्हणला. मी म्हणलं काय? म्हणला मी सुपारी धरली. कशाची? तर म्हणला तमाशाची. कुठले? तर होळ्याची. आणि त्या दिवशी मेंढापूरचा पण पाडवा आमच्यातला पाडवा होता. मग म्हणलं सुपारी धरली म्हणजे काय झालं? तर म्हणला तमाशाची सुपारी धरली, माणसं सगळी कलाकार गोळा करून ठेवली ती पंढरपुरात आहे ते, पण त्यांना चिलाच्या वाडीच्या फाटीवर आणायचं होतं इष्टीनं, पण त्याला गाडी भाडं नाही. आता मी काय करू म्हणलं, माझं काय पैसा आहे का काय, मला दहा पंधरा रुपये नुसतं शेरडाची राखोळी येते आहे, ती पण पंधरा दिवस आधी देते दहा पाच रुपये, आणि पुन्हा दहा पाच ती महिना भरल्याच्या नंतर देते ती. माझ्याजवळ पैसे कुठलं, काय पण कर गाड्या, पण म्हणला मला पैसे दे. आता माझ्याजवळ तर पैसा नाही, पण कशी मला देवानं महादेवानं मला बुद्या दिली, काय देऊ ती देऊ. आयला म्हणलं ह्यानं सुपारी तर धरली, मला कलेचा तर छंद होता, परंतु मी त्याच्यात प्रवासच केला नव्हता, नुसता तमाशा बघत होतो, बघत होतो नुसता.
हा.
मग आता काय करायचं म्हणलं. पुन्हा देवानं कशी बुद्या फोडली काय की म्हणलं तू काय आणले? मी म्हणलं मला म्हणला सायकल आणली म्हणला. आयला बांधाय म्हणला लुंगी आणली म्हणला नवी. मग त्या लुंगीचं काय केलं, चेळं बांधलं हांडलीला आणि मागं कॅरेजला मध्ये, आणि चांगलं पाटरू असलं असं पाटरू धरलं म्या त्या वीस शेरडातनं, वीस शेरडातनं पाटरू धरलं आणि झोळीत घातलं, आणि माझं टावेल होता त्या टावेलानं मध्ये बांधलं, त्याची पुढं आपदा होऊ नये म्हणून. आणि म्हणलं काय करू, तू जा म्हणलं करकमला. मग तिथं आमचा मामा होता लोंढे म्हणून, दगडू लोंढे म्हणून, आम्हाला लहानपणापासून त्यानं चांगलं सांभाळलं. आई वडील वारल्याच्या नंतर आजपर्यंत जरी असता तिथं आम्ही जरी गेलो त्यानं आम्हाला बघितलं तरी तो रडत होता, आणि त्याला बघून आम्ही रडत होतो. का तर त्याला आमच्या आईवडिलानं चांगला सांभाळला होता, तो जातीनं मारायचा होता, आम्हाला घरातल्या त्यानं सांभाळलं दगडू मामानं. म्हणलं जा मामापाशी ही एक पाटरू आणि तुझी माणसं घेऊन तमाशाला ये. भर म्हणला. मग त्याच्या पर ध्यानात आलं, मग त्यानं आपला घेतली ती पाटरू, करकमला आला. मग केवढ्याला इकलं तेच त्यालाच माहिती. आणि मला म्हणला तू आज तमाशा बघायला ये म्हणला तिथं ह्याला फळ्याला. बरं म्हणलं येतो येतो म्हणल्यानंतर ही गेला इकलं इकडं तिकडं कलाकार सगळे घेऊन स्टँडवर आला. स्टँडवर आल्याच्या नंतर मला काय माहिती म्हणा, पण मी आता मला जायचं होतं म्हणून शिना चार पाच सहा वाज पाच वाजताना शिर्ड मी घरी आणली. तरी चुलत्यानं मला खवळलाच, म्हणला इतक्या लवकर कशी आणली? म्हणलं पाडवा आहे बघायचं आहे म्हणलं. आणि पुन्हा मी म्हणलं तमाशा आहे म्हणलं, याला वळ्याला नांदानं मला बोलवलं आहे तमाशा बघायला जाणार आहे. नको नको म्हणला जाऊ एकटा इतक्या रातचा कुठं जातोच म्हणला, पाच सहा वाजले कुडूस पडत आल्यालं. नाही म्हणलं मी जाणारच आहे म्हणलं, मला भावानं बोलवलं. अरे नको म्हणला इतक्या रातचं. नाही म्हणला मला ध्यान राखलं. सात वाजल्या, अंधार पडला तरी जाऊ दिलं नाही. बरं म्हणलं, मग कसा तर कानी नजर केली त्याची आणि मी आपली वाट धरली चेलावरच्या वाडीनं.
आंध्रात
अंधारातनंच बैलगाडीचा रस्ता होता. गेलो तितक्या रातचा आठ नऊ नऊच्या टायमात गेलो. नऊ नऊ साडेनऊचा टायमिंग आलता, अंधार पडल्याला. ही तमाशगीर सगळी येऊन शिना तिथं स्टॉपला थांबली होती चिलाच्या वाडीला. चिलाच्या वाडीला थांबली सामान फिमान घेऊन शिना. आणि मी नेमकाच गेलो, नेमकी माझी आणि त्यांची तिथंच भेट पडली. आलो गोविंदा म्हणलं कसं काय आला? काय नाही म्हणलं आलोय मधनं चालत. तर त्यांच्या काय बैलगाड्या आल्या नव्हत्या तिकडनं. मग पुन्हा दोन बैलगाड्या आल्या, त्याच्यात सामान भरलं, गेलो आम्ही चिलाच्या वाडीला. चिलाच्या वाडीला गेलो तर पी टी मास्तर नव्हता, पी टी मास्तर नव्हता त्यांना तवा. आणि तमाशा काय तवा, तमाशाला लय झालं डुलकी टाळ तुनतुन आणि पायपिटी झालं. ह्याच्या पड्याला काय नव्हतं वाजवायला, ती झांजरी नव्हती ना काय नव्हतं, टाळ तुनतुन आणि हलगी. हलगी एक असायची नियमाने, एवढी पाच वस्तू असायच्या तमाशाला. बाईच्या अंगावर मात्र नऊवारी साडी, नटाफटा चांगला, आणि बाईच्या पायात चाळच असायचं. तेव्हा नादिक होती माणसं, बघणारी प्रशिक चांगली होती आणि कला तेव्हा माणसाला पटत होती. आता जी कला बघते ती, परंतु आता कलेला अजिबात मान्य देत नाही ती, मानत नाही ती. जास्त आता जास्त करून वयस्कर माणसं दिवसात तेवढा तमाशा बघते ती, ती पण पुणे जिल्ह्यात.
हां.
आपल्या इकडं तमाशाला ही वेळापूर भाग सोडला का तिकडं दिवसा तमाशा म्हाताऱ्या माणसासाठी असतो.
बरं.
संध्याकाळ सकाळी नऊ ते दहाला उभा राहायचं, चार पाच वाजेपर्यंत तमाशा चालतो. पाच वाजेपर्यंत माणूस हात हालत नाही. पुढं मंडपच दिलेला असतो लग्नाला दिल्यावाने, आणि मागं आमचा स्टेज आणि तिथं तमाशा. आणि आम्हाला तमाशा पण कराय. आणि संध्याकाळनं काय आता वराठी शूज नुसतं तरुण पुरीच पाहिजेलच्या, कारण ही कलियुगाचा जमाना आहे, बदललं आहे. कारण मोबाईलमुळं सगळंच आमचं वाटोळं झालं. म्हणून मोबाईल आणि टी व्हीनं झालं वाटोळ, सगळं जायचं बघायला मिळतंय. म्हणले आम्हाला काय नुसता धिंगाणाच घालायचा तमाशगीर आम्ही झालो, नुसत्या पुरीच बोलवा. आम्ही एखादं जर थोडी बतावणी काय करायला गेलो, बोलायला चालायला विनोदाचं काहीतरी करमणूक करावी का लगेच आम्हाला म्हणते ए ए मागवा मागवा पुरी बोलवा. याचा तर तमाशा नाही. मग त्या काळात पी टी मास्तर नव्हता, तर आमच्या भावानं मला काय केलं, मला म्हणला पेटीवर बस म्हणला. आणि मी म्हणलं काय करू, नुसता भाता मार म्हणला. तेव्हा सायकल चालवली आणि पायपिटी होती, आता पण आहे त्या पायपिट्या, पण काय नाही आता अर्गन निघाल्यात. पण आमच्या घरी आमच्या वडिलाची पेटी आहे, मी माझ्या जन्माच्या आधीची पायपिटी आहे, आता सध्या पायपिटी आहे. त्याच्यावर दुसरी पण आमच्या भावाने एक पायपिटी घेतली आहे.
काम स्टेजवर काम करत असताना समजा म्हणजे कलाकाराला कुठलं संरक्षण नाही आणि स्टेजवर काम करत असताना काय अपघात झाला, घातपात झाला तर ते कलाकारांना बघायचं.
नाही.
खरं तर आपल्या प्रेक्षकांसाठी खास सांगावं वाटतं की पाडव्याच्या दिवशी स्टेजवर न पडून हात मोडला या माणसाचा आणि असा कलाकार सध्या घरात बसून आहे. काय काय झालं, काय प्रसंग होता तो हात मोडला तो?
कार्यक्रमात माझी कॉमेडी होती. कॉमेडी करत असताना मला एक अशी खोंबाडी आणली, खोंबाडी आणते ती. मग त्याच्यानंतर मी अशी टाळी घेतली आणि ती खाली पडलो, चड्डीत पाय अडकून शेना अँगल होता स्टेजचा, त्याच्यावर पडलो मी.
कुठल्या गावात झाली?
आ, अ, पुणे जिल्ह्यात झालं, पुणे जिल्ह्यात झालं.
पुणे जिल्ह्यात. आता काय सांगितलं डॉक्टरांनी, काय सांगितलं?
डॉक्टरनं काही तर माझं ऑपरेशन केलं, मला रॉड टाकल्या, तर योजनेत बसलोय, दुसरं काय नाही.
बरं,
पण दुसरं काय अनेक चालूच आहे आपल्या इकडे तिकडे योजना. डॉक्टरने सांगितले महिनाभर थांबा. आज आठ तारखेला झालं माझं ऑपरेशन, नट बोल्ट टाकले ती मला, परंतु मला कोणी काय मदत नाही दिली, काय नाही, ती कोणाला मागायची पण नाही.
त्यावेळेपासून घरीच आहे.
मी घरीच आहे बसून शिना. मला मग जागरण गोंधळाच्या पार्ट्या येते, त्या तमाशाची येते त्या, पण मी मला कापडच घालता येत नाही, ते मी निवांत घरात बसून आहे.
किती अवघडच आहे बघा, म्हणजे जगाला हसवायचं पण आपलं दुःख कोणाला सांगायचं तर घरात बसून राहायचं. इतकी दुर्दैवी कथा कलाकाराच्या जीवनामध्ये येऊ शकते. जी ॲक्सिडेंट झाला त्यांचा, पाच सहा माणसाचं कुटुंब आहे आणि कमवणारा एकटा कलाकार, तोही अपघात झाला, हात मोडला, पायात खोब हाताच्या खोब्यामध्ये रॉड टाकलेत, एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे. आणि जर कुणाला हे सगळं बघून जर कलाकाराला तुम्हाला मदत करावी वाटत असेल, गोविंद पाटोळे यांना, विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे यांना जर मदत करावीशी वाटत असेल तर तुम्ही त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न हा त्यांचा मुलाचा विजय गोविंद पाटोळे यांचा नंबर आहे. या नंबरवरती फोनपे, गुगल पे करू शकता आणि त्यांना आर्थिक मदत करू शकता. नंबर तुम्हाला अनेक एकदा सांगतो, त्र्याण्णव पंचवीस अठ्ठावीस शेहेचाळीस अठ्ठावन्न, विजय गोविंद पाटोळे या नंबरवरती फोनपे करून आपण मदत करू शकता.